फटाकडे उडवताय ना? फटाकडं काय म्हणलं तीच म्हणलं, फटाकडे उडवताय बघायला म्हणलं आलो होतो.
फटाकडे संपली सगळी.
का संपली? संपले आलो काय?
लवकर आलं नाही.
हाय करा केला का व्हिडिओमध्ये?
हाय टाटा.
Tata bye bye. <laughs> लगा चांगलं चाललंय मस्त पैकी का?
गोर चरायला बांधले तिथे.
चारायचं बिरायचं गुरं बिरा.
हा मस्त एकदम.
हाय पप्पा कुठे गेले?
पप्पा तिकडे आहे ते दुधावर.
दुधावर, डायरीवर, ते डेअरीवर, डेअरीवर आहेत ना? कोणत्या डेअरीवर आहेत? होय कामाला कोणत्या डेअरीवर आहेत?
शिवकृपा.
शिवकृपा का? कुठं बी कोणलाय का?
नाही गावात, तिथे गावात कुल्ले पवार.
तिथंच आहे, गावातच आहे का? बर बर चालेल.
हे आपल्या मंदिराचं करताय काय शूटिंग?
हम्म, मंदिर
पोरं सोडता कशाला सोडता तुम्ही? पोरं कुस्ती खेळतात.
हे आपल्या फेसबुकला असतं, अजून यूट्यूबला असतं,
बस बस.
सगळीकडं. मी सगळीकडे.
One plus.
चला येऊ का?
चला धन्यवाद.